तासगाव तालुक्यातील मणेराजुरी येथील बंद घर फोडून चोरी करणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या चोरट्याकडून चोरीतील मोबाईल, रोख रक्कम, दागिन्यांसह 37,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बाणे सरकार उर्फ सागर टेगर पवार, वयवर्ष 29, राहणार गुंडेवाडी असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घरफोडी करणाऱ्या चोरट्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पथकातील कर्मचारी सोमनाथ गुंडे यांना माहिती मिळाली की घरफोडी केलेली व्यक्ती हा दागिने आणि मोबाईल विकण्यासाठी मिरज ते अंकली जाणाऱ्या मार्गावर येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी नवीन पुलाजवळ सापळा लावला असता संशयित सागर पवार हा थांबलेला दिसला. त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याजवळ दागिने आणि मोबाईल मिळाले. याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा मुद्देमाल हा मणेराजुरी येथील घरफोडी करून चोरल्याचे सांगितले. त्यानंतर त्याच्याकडून 37,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत त्याला पुढील तपासासाठी तासगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.